लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. कणकवली देवगड वैभववाडी मतदारसंघाचे आमदार नितेश राणे यांनी आपल्या वरवडे या मूळ गावी जाऊन मतदानाचा हक्क बजावला. यावेळी सोनू सावंत, प्रकाश सावंत, संतोष पुजारे, काना मालंडकर, सुभाष मालंडकर, सदा चव्हाण, आनंद घाडी आणि इतर ग्रामस्थ उपस्थित होते.
अ, सर, मतदानाचा हक्क तुम्ही बजावलेला आहात, काय लोकांना आवाहन कराल? आणखी तीन तास आता उरलेले आहेत मतदानाला.
आता <clears throat> दुपारचे तीन वाजले आहेत आणि सात मे दोन हजार चोवीस ही तारीख आणि ही संधी आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात आपल्याला एकदाच मिळणार आहे. ही तारीख पण आपल्या आयुष्यात एकदाच येणार आहे आणि परत पाच वर्षानंतर म्हणजे दोन हजार एकोणतीसला आपल्याला परत एकदा ही संधी उपलब्ध होणार आहे. म्हणून मी माझ्या तमाम माता भगिनींना आणि सगळ्या मतदार बंधूंना सांग विनंती करेन की ही संधी आपण सोडू नका. आपल्याला कोकणामध्ये कोकणाला परिवर्तन घडवण्याची एक संधी आपल्याला हातात आलेली आहे. परत एकदा मोदीजींच्या हातात किंवा मोदीजींच्या माध्यमातून आपल्याला कोकणामध्ये विकास आणण्याची संधी आलेली आहे आणि पस्तीस वर्ष ज्यांनी निस्वार्थ पद्धतीने आपल्या सगळ्यांची सेवा केली, ते आपल्या हक्काचे, ज्यांना आपण दादा म्हणतो, त्या राणेसाहेबांना आपल्याला मतदानाच्या माध्यमातून एक असा संदेश देण्याची आपल्याला संधी आली आहे की आपण पाच वर्ष, पुढची पाच वर्ष परत एकदा त्यांनी आपली सेवा करावी, आपल्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणावं. आणि ह्या रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये जो गेली दहा वर्ष जो विकास थांबला होता, खुंटला होता, आपल्याला आपला खासदार कोण हा विचारायची आपल्याला वेळ आली होती. आणि आता आपण जसं दोन हजार एकोणीस आणि चौदाला मोदीजी आपल्याला हवे आहेत म्हणून आपण विनायक राऊतांना मतदान केलं होतं, पण आता आपल्याला मोदीजी हवे असतील, मोदीजींना आपल्याला देशाचं नेतृत्व करायला परत एकदा संधी द्यायचं असेल तर आपल्याला सन्मान्य राणे साहेबांना मतदान कमळ चिन्हाच्या समोर दोन नंबरवर बटन दाबून आपल्याला त्यांना संधी द्यायची आहे. तर मी आपल्याला विनंती करीन की आता आपला जिल्हा ह्या मतदारसंघाचं बासष्ट म्हणजे बेचाळीस टक्के, बासष्ट नाही बेचाळीस टक्के मतदान झालेलं आहे आत्तापर्यंत, म्हणजे दुपारचे एक दीड वाजतापर्यंत तो आकडा आहे बेचाळीसचा. माझी अपेक्षा आहे की हे मतदान किमान सत्तर टक्क्यापेक्षाही जास्त झालंच पाहिजे, जेणेकरून आपल्याला आपल्याला हक्काचा जो विकास अपेक्षित आहे तो राणेसाहेबांना आपण ती संधी देऊ शकतो. म्हणून आपल्याला सगळ्यांना प मनापासून आपल्याला विनंती करेन.
सकाळपासून
अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. मी खरं म्हटलं सांगेन तर मी आदरणीय उदय सामंतजींच्या संपर्कात होतो, शेखर सा निकमजींच्या संपर्कात होतो, इथे दीपकजींशी बोलत होतो, निलेश साहेबांशी, सगळेजण आम्हाला थक्क करण्याचा सारखा प्रतिसाद आम्हाला दिसतो आहे. रांगा एवढ्या मोठ्या आहेत, ज्या शहरामध्ये रांगा एवढ्या मोठ्या, मी पूर्ण ग्रामीण भाग आता करून आलेलो आहे. लोकांना उत्स्फूर्त पद्धतीने बाहेर येऊन मतदान करायचं आहे. मोदीजींपर्यंत आपला आपले आभार पोचवायचे आहेत. आपल्या हक्काच्या दादांना असे असे असंख्य तालुके आहेत जिने कधीच अजूनपर्यंत राणेसाहेबांना मतदान केलेलं नाही. राणेसाहेब आमदार म्हणून निवडून येत असताना फक्त कणकवली आणि मालवण आणि कुडाळ या तीनच तालुक्याने आत्तापर्यंत राणेसाहेबांना मतदान केलेलं आहे. त्यांना दादांना मतदान करायचं आहे. नवीन जी पिढी आहे जी पहिल्यांदा मतदान करते आहे त्यांनाही मतदान करायचं आहे. एक चांगलं म्हणजे वातावरण, म्हणजे हे काय मी कोणावर टीका टिप्पणी करणार नाही, पण असंख्य जुने शिवसैनिक जे ज्यांनी एकोणीसशे नव्वदपासून जे राणेसाहेबांशी जुडलेले आहेत तेही काही मला भेटले आणि तेही मोठ्या प्रमाणामध्ये यावेळी राणेसाहेबांना मतदान करण्यासाठी बाहेर निघत आहेत. कारण का त्यांना हा विश्वास बसला आहे की आत्ताची जी काही उबाठा नावाची जी काही शिवसेना उद्धवजी चालवतात ती बाळासाहेबांची शिवसेना नाही आहे. ती बाळासाहेबांची शिवसेना जी त्यांनी नव्वदपासून जी राणेसाहेबांच्या माध्यमातून पाहिलेली ती बघितलेली आहे. म्हणून कडवट शिवसैनिक पण बाळासाहेबांना मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करण्यासाठी निघतोय.
सकाळपासून
पद्धतीने मतदान अगर बाहेर झालं तर त्याचा फायदा आमच्या महायुतीच्याच उमेदवाराला होणार, आमच्या एन डी एलाच होणार. म्हणून मी परत एकदा मतदारांना आवाहन करेन की कृपया आता जेवणाची वेळ संपलेली आहे, तीन तास उरलेले आहेत. ह्या तीन तासामध्ये तुमचा एक मिनिट बटन दाबण्याचा तुम्ही फक्त आम्हाला द्या, राणे म्हणजे मतदान करून, आणि पुढची पाच वर्ष आपल्या आयुष्यामध्ये आम्ही काय परिवर्तन आणू शकतो जे तुम्ही गेल्या दहा वर्ष बघितलं नसेल, हे तुम्हाला परिवर्तन आम्ही आणून दाखवू.
अ, सर काय
वर्ष विनायक राऊतांनी काय केलं? गेली दहा वर्ष तुम्ही नेमकं या रत्नागिरी सिंधुदुर्गासाठी काय दिलं, मुलांना काय रोजगार दिलं, म्हणून मैदानात हरू शकला नसल्यामुळे अशा शेमळ्या पद्धतीने आरोप करायचे आणि लोकांची दिशाभूल करायची. म्हणजे एक आहे की त्यांनी पराभव मान्य केलेला आहे, त्यांना कळून चुकलेलं आहे, मग कारणं कुठलीही द्या, कळून चुकलेले आहेत. राणेसाहेब जिंकलेलेच आहेत, फक्त आता लीड जवळपास तीन साडेतीन लाखाची आमची वाढते एवढं विश्वासाने सांगतो.
Yes sir. विरोधक टीका करतात.
काही नाही किरणजी, आता आता मी माझ्या काही देवगडच्या भागात होतो, तिथे मला नेटवर्क नव्हतं, डोंगराळ भाग आहे तिथे नेटवर्क म्हणजे काय नितेश राणे पण not reachable आहे का?
हं. हं. हं.
हां, असं नसतं का. आम्ही प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आहे. किरणजी करतायत, उदयजी, आम्ही सगळेजण करतो. आता डोंगराळ भाग असल्यामुळे सगळीकडेच बी एस एन एलचं नेटवर्क नाही, जिओचं, म्हणून तर आम्हाला राणेसाहेब पाहिजे ना, म्हणून आम्हाला मोदीजी पाहिजे.
हं. हं.
आम्हाला गावागावामध्ये आम्हाला जिथे शेवटचं टोकाचं घर आहे तिथे पण आम्हाला नेटवर्क पोचवायचं आहे, जे विनायक राऊत गेली दहा वर्ष पोचू शकले नाही. म्हणून आम्हाला मोदीजी पाहिजेत, राणेसाहेब पाहिजे, जेणेकरून पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही कोणीही तुम्हाला not reachable मिळता कामा नये, ह्यासाठी आपण ही संधी सोडू नका.
साहेब, भाजपवर पैसे विरोधक म्हणतात की अ, राणेंची प्रतिष्ठा या निवडणुकीत पणाला लागली नाही, तर भाजपची आणि भाजपच्या पैशाची प्रतिष्ठा पणाला लागली.
सर, शेवटचा प्रश्न.
एक लक्षात घ्या, जेव्हा आम्हाला तुम्ही मैदानात हरू शकणार नाही, जेव्हा आमच्या बरोबर विकासाच्या मुद्द्यांबरोबर तुम्ही चर्चा करण्याची तुमची ताकद नाही, एवढ्या तुमच्या पक्षप्रमुखांनी अन्य नेत्यांनी सभा घेतल्या, एवढ्या आमच्यावर टीका केली, पण आत्तापर्यंत एकही